आता ह्याप्रमाणे आपल्याला नागदिव्यांसाठी पीठ घ्यायचं आहे आणि आपल्याला बघा, आपल्याला नागदिवे असे बनवायचे आहे. असा शेप त्याला द्यायचा आहे आणि वरतून त्याला असं करायचं आहे. बघा, हा भाग गोल झाला की परत ह्या भागाने ह्या भागाला आपल्याला गोल करायचं आहे. याप्रमाणे आपल्याला दिव्यांचा शेप द्यायचा आहे. बघा, याप्रमाणे आपल्याला दिव्याचा आपण शेप दिलेला आहे. ह्याला नागदिवे आमच्याकडे याप्रमाणे करतात. हे बघा, दोन्ही बाजूनी असं करतात गोल थोडंसं. आणि आता आपण दुसरं परत एकदा बघू. ह्याप्रमाणे आमच्याकडे 10 करतात. 10 5 याच्यामध्ये दिवे लावतात आणि 5मध्ये आम्ही वरण भात आणि मेथीची भाजी त्याच्यामध्ये भरून ठेवतो. हे बघा, याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. या दुसऱ्या बाजूनीही असंच करायचं आहे. हे बघा, याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. हे दोन आपले तयार झालेले आहेत याप्रमाणे. आणि आपल्याला आता हे असे चाळणीला तेल लावायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला असे ठेवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे वाफेवरती उकडून घ्यायचे आहेत. तर चला मी सगळे बनवून घेते आणि वाफेवरती मग आपण त्याला वाफळून घेऊयात. आता याप्रमाणे आपल्याला चाळणीमध्ये बघा तेल लावून त्याच्यामध्ये ते दिवे आपल्याला वाफाळण्यासाठी ठेवायचे आहे. मी आता इथे सर्व दिवे बनवून घेतलेले आहेत. जेवढे सदस्य घरामध्ये असतात ना तेवढ्यांच्या नावाने सुद्धा दिवे बनवायचे असतात. बघा, आता इथे मी दिवे वाफाळून घेतलेले आहेत चाळणीमध्ये टाकून. आता त्याला वाफ दिलेली आहे, ते उकडलेले आहेत. आता पूजा मांडण्यासाठी मी इथे एक पाट ठेवलेला आहे आणि त्याभोवती सुंदर अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. छोटीशी का होत नाही परंतु रांगोळी जरूर काढायची आहे. कोणतीही पूजा रांगोळीशिवाय अपूर्ण अशी आहे. आता पाटावरती मी एक ताट ठेवलेलं आहे आणि ह्या ताटामध्येच आपल्याला हे दिवे ठेवायचे आहे. आमच्याकडे असेच ताटामध्ये हे दिवे ठेवतात. आम्ही 10 दिवे ठेवतो, म्हणजे 10 दिव्यांची पूजा करतो. 5 समोरचे आम्ही त्याच्यामध्ये दिवे लावतो आणि जे दुसरे 5 दिवे असतात त्याच्यामध्ये वरण भात आणि मेथीची भाजी आणि त्यावरती काही गोड असा नैवेद्य आम्ही त्याच्यावरती भरतो आणि ते दिवे आम्ही लावतो.
आता इथे ताटामध्ये मी सर्व दिवे ठेवून घेत आहे. आता बघा, पाटावरती मी लाल कापड टाकलेलं आहे आणि त्यावरती एक मोठं ताट ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये 10 दिवे ठेवलेले आहे. आता मागचे जे 5 आहेत त्याच्यामध्ये वरण, भात, मेथीची भाजी आणि गोड म्हणजे त्यावरती साखर वगैरे ठेवलेलं आहे. आणि जे समोरचे 5 आहे त्यामध्ये मी वाती आणि तेल टाकून घेतलेलं आहे. बाजरीच्या पिठाचे आमच्याकडे हे दिवे केले जातात आणि हे आम्ही नागदिव्यांच्या दिवशी म्हणजेच नागपूजन, दिव्यांचे पूजन आम्ही करतो. हे आता मी ते दिवे लावून घेत आहे. असे बघा, 5 आमच्याकडे प्रज्वलित करतात आणि 5मध्ये नैवेद्य भरला जातो आणि त्याचे पूजन आमच्याकडे केले जातात. आणि हे बाजरीच्या पिठाचे आमच्याकडे करतात आणि वाफाळून करतात. आता इथे मी दिव्यांची पूजा कशी करायची आहे ते दाखवत आहे. बघा, आता मी दिवे येथे प्रज्वलित करत आहे. असे 5ही दिवे आपण प्रज्वलित करून घेऊ आणि बाकीचे दिवे जे आहेत मी केलेले ते आम्ही प्रत्येक सदस्य, तुमच्या घरामध्ये जेवढे सदस्य असतील तर तेवढ्यांच्या नावाने एक एक दिवा तो करायचा असतो आणि जेवण करता वेळेस तो आपल्याला खायचा असतो, म्हणजे प्रसाद म्हणून आपल्याला तो खायचा असतो. आमच्याकडे तो प्रसाद म्हणून खातात. आणि बघा, आता हे दिवे मी प्रज्वलित केलेले आहेत आणि त्याला आता हळदी कुंकू लावून घेत आहे. सर्व दिव्यांना आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. आमच्या प्रत्येक घरी याचप्रमाणे देव दिवाळी म्हणजेच आमच्याकडे NagadiwePoojan आमच्याकडे केले जाते. NagadiwePoojan हे 2025ला 25 नोव्हेंबर रोजी आलेले आहे आणि त्या दिवशीच हे नागदिवे आम्ही साजरे करत आहोत. नागपूजन आमच्याकडे, नागदिव्यांचे पूजन आमच्याकडे कसे करतात, नागदिवे कसे बनवतात तेच मी या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवत आहेत. आता जेवढे दिवे आपण नैवेद्य भरलेला आहे त्यांनाही आणि जेवढे आपण प्रज्वलित केले आहे ना मैत्रिणींनो, त्यांनाही आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आणि बघा किती सुंदर पूजा वाटते. आपले हे जे सण असतात ना, यांना आपल्या संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. काही ना काही कारण त्यामागे असतं. बघा, आपल्याला हा दिवा म्हणजेच वंशाचा दिवा वृद्धिंगत होण्यासाठी आपल्याकडे प्रज्वलित केला जातो आणि आपल्या घराची सुखसमृद्धी कायम राहावी त्यासाठीही आपल्याकडे असे दिवे प्रज्वलित केले जातात. आता ह्या दिवेला अगरबत्ती आणि धूपदीपाने ओवाळून घ्यायचे आहेत. मी येथे अगरबत्तीने अगोदर ओवाळले आहेत. आता त्यानंतर धूपही मी त्याला दाखवणार आहे.
आता आपल्याला जेवढे दिवे आहेत ते समोरचे 5 त्यांना आपण फुले अर्पण करणार आहोत. बघा, दिव्यांनाही फुले अर्पण करायचे मैत्रिणींनो, आमच्याकडे असे फुले अर्पण करतात आणि तुमच्याकडे जेवढे मिळेल, जसे फुलं मिळेल, बघा एक का फूल मिळत नाही परंतु ते आपल्याला दिव्याला अर्पण करायचे आहेत. कारण रांगोळी झालं, अगरबत्ती झालं, धूप झालं आणि फुले झालं, यामुळे आपली पूजा पूर्ण होत असते. कोणतीही पूजा याशिवाय अपूर्ण अशी आहे, म्हणून आपल्याला ह्या वस्तू पूजेमध्ये पाहिजेच असतात आणि ह्यामुळेच आपली पूजा शोभूनही दिसते आणि पूर्णही होते. अनन्यसाधारण असं महत्त्व आपल्याला ह्या पूजेमध्ये ह्या वस्तूंना असतं. आता मी येथे धूप लावून घेत आहे. आता आपल्याला धूप ओवाळायचे आहे आणि दिव्यांना बघा धूप दीप दाखवणं खूप गरजेचं असतं. यामुळे बघा सकारात्मक असं वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होतं आणि जेवढी निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा ऊर्जा आहे ती नाहीशी होते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्याच्यामुळे आपल्याला धूप आणि दीप आपल्याला दररोजही देवाजवळ लावायला पाहिजे. त्याच्यामुळेच मी येथे धूप आणि बघा धूप जाळलेला आहे. यामुळे ना वातावरण असं प्रसन्न होतं. बघा घरामध्ये इतकं सुंदर वाटतं, प्रसन्न वाटतं. जेव्हा आपण अशा पूजा करतो ना तेव्हा अतिशय प्रसन्न असं वाटतं मैत्रिणींनो. बघा पूजा आपली अधिकच सुंदर अशी दिसायला लागलेली आहे. आता आपण हे जे दिवे आहेत त्यांना आपण पाणी फिरवणार आहोत आणि नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असे आपण म्हणणार आहोत. बघा ज्या पद्धत आमच्याकडे आहेत तीच पद्धत मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नागदिव्यांची दाखवत आहेत. ज्या पद्धतीने आमच्याकडे नागदिवे घरोघरी केले जातात आणि जशी पूजा केली जाते तशीच पूजा मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवत आहे. बघा मांगल्याचं प्रतीक असे दिवे आणि किती सुंदर अशी पूजा दिसते आहे. मन मोहून टाकणारी, प्रसन्न करणारी आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे असे दिव्यांची पूजा या व्हिडिओमधून मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा प्रांत कोणताही असो, थोड्याफार पद्धती ह्या वेगळ्या असू शकतात, परंतु त्यामागचा जो उद्देश आहे तो एकतेचे प्रतीक आणि आपल्याला आपल्या परंपरा जपण्याचं त्यामागचा जो हेतू आहे तो सर्वसाधारण सर्व प्रांतामध्ये एकच असतो. पूजा थोड्याफार प्रमाणामध्ये वेगवेगळ्या ह्या असू शकतात, परंतु बघा अशा पूजा केल्याने आपल्या परंपराही टिकतात आणि घरातलं जे वातावरण आहे ते एकदम प्रसन्न असं होऊन जातं. आणि हे जे सर्व धूप दीप असतात याने मंगलमय वातावरण निर्माण होत असतं.
आणि त्यामुळेच आपल्याला हे आपले पारंपरिक जे सण असतात ते साजरे करायचे असते आणि आपल्या परंपरा ह्या पुढे न्यायच्या असतात, कारण आपणच अशा केल्या तरच त्या टिकून राहतील. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.